राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्के बसत आहेत. अनेक बडे नेते पक्ष सोडून जात आहेत. सोलापुरातही आता काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असून माजी मंत्री काँग्रेसला हात दाखवून शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेणार आहेत. हे मोठे नेते आहेत राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे. अक्कलकोट मतदारसंघाचे म्हेत्रे हे चार टर्म आमदार राहिले आहेत. एक वेळ ते राज्याचे गृह राज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री होते. तीन वेळा त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. शेवटी म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असून काही दिवसांपूर्वी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी महेश साठे, महिला आघाडीच्या अनिता माळगे यांची उपस्थिती होती. त्याचवेळी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय म्हेत्रे यांनी घेतला. दरम्यान शनिवार एकतीस मे रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये म्हेत्रे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. या कार्यक्रमाची अक्कलकोट तालुक्यात जोरदार तयारी करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.